चिरलेल्या कांद्यावर एक वाटी रवा टाकून कधी तुम्ही हा पदार्थ बनवला का? नक्कीच बनवला नसेल किंवा कधी पाहिलाही नसेल. नमस्कार, मी प्रीती, Priti khandar रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज आपण एक वाटी रवा व बारीक चिरलेला छान असा कांदा याच्यापासून भन्नाट असा नाश्ता पाहूया. रेसीपी खूपच युनिक आहे म्हणून व्हिडिओ पूर्ण पहा. तर इथे बघू शकता या प्रकारे मी 2 कांदे असे बारीक चिरून घेतलेले आहे. लांबट आकारामध्ये कांदे चिरलेले आहे. आता इथे 1 कप एवढा मी रवा घेणार आहे. मी इथे कपाने 1 कप रवा घेत आहे. तुम्ही तुमच्या घरी असलेली मोठी जी वाटी असते त्याने रवा घेऊ शकता. आता 1 वाटी रवा घातल्यानंतर आता आपल्याला हा कांदा व हा रवा अशा प्रकारे बघा मिक्स करून घ्यायचा आहे. कांद्यामध्ये रवा छान असा मिक्स झाल्यानंतर आता आपल्याला इथे थोडी अशी कोथिंबीर बारीक चिरून घालायची आहे. कोथिंबीरनंतर कढीपत्ता इथे आपल्याला घालायचा आहे. तशीच हिरवी मिरचीसुद्धा आपल्याला याच्यामध्ये घालायची आहे. तसंच अर्धा वाटी दही आपल्याला इथे घालायचं आहे. 1 चम्मच मीठ, अर्धा चम्मच हळद, अर्धा चम्मच एवढं तिखट, थोडं ओवा आणि इथे आपण हिंगसुद्धा वापरणार आहोत. हे सर्व याच्यामध्ये घातल्यानंतर आता आपल्याला इथे थोडं असं अद्रक अशा प्रकारे किसून याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे. तर इथे बघू शकता मी अशा प्रकारे बारीक किसून आलूसुद्धा याच्यावर घातलेला आहे. आता जे हे सर्व साहित्य आपण याच्यावर घातल्यानंतर आपल्याला अर्धा कप एवढं तांदळाचं पीठ याच्यावर घालायचं आहे आणि किंचित बेसनसुद्धा याच्यावर घालायचं आहे. तांदळाचं पीठ न घालता तुम्ही इथे कणिकसुद्धा वापरू शकता. आता तांदळाचं पीठ घातल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे सर्व साहित्य जे आहे ते एकजीव असं करून घ्यायचं आहे, म्हणजेच मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता या प्रकारे आपल्याला पाणी घालून याला आसटसर असं करायचं आहे, एकदम घट्ट इथे बनवायचं नाही. तर इथे बघू शकता या प्रकारे मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवत आहे, अगदी त्या पद्धतीनेच आपल्याला याचा एक बॅटर करून घ्यायचं आहे. म्हणजे एकदम घट्टही नाही व एकदम पातळही नाही, मध्यम असं आपल्याला इथे हे लागणार आहे. आता अशा प्रकारे इथे हे भिजवून झाल्यानंतर आपल्याला हे जे आपण बॅटर बनवलेलं आहे ते आपल्याला काही वेळ मुरू द्यायचं आहे. तर इथे मी 10 ते 15 मिनटं ते मुरू देणार आहे. तोपर्यंत आपण इकडे चटणी करून घेऊया. तर थोडं तेल घालायचं आहे. तेल घातल्यानंतर थोडे शेंगदाणे याच्यामध्ये घालायचे आहे आणि शेंगदाणे छान असे आपल्याला इथे भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे थोडेफार भाजत आले की एक कांदा अशा प्रकारे चिरून आपल्याला याच्यामध्ये घालायचा आहे. कांदा चिरताना एकदम बारीक घालायची गरज नाही, तर जाडसरही ठेवलं तरी चालते. कांदासुद्धा थोडाफार परतून झाला की 2 टमाटे इथे मी बारीक चिरून अशा प्रकारे बघा इथे घातलेले आहे. तसेच ते 3 ते 4 अशा लाल मिरच्यासुद्धा आपल्याला याच्यामध्ये घालायच्या आहे. लाल मिरच्या घातल्यानंतर आता चमचा आपल्याला याला परतवून घ्यायचं आहे आणि अगदी 5 मिनिटे आपल्याला कढईमध्ये याला शिजू द्यायचं आहे. तर बघू शकता या प्रकारे 5 मिनिटं याला मी छान असं शिजू देणार आहे. 5 मिनिटं पूर्ण झाल्यानंतर आणखी एक वेळा याला परतवून घेणार आहे. गॅस बंद करणार आहे आणि याला छान असं थंड होऊ द्यायचं आहे. गरम गरम आपल्याला याला मिक्सरमध्ये काढायचं नाही. तर इथे तुम्ही बघू शकता खूप चवीला चविष्ट अशी ही चटणी बनते. आणि याच्या आधी तुम्ही अशा प्रकारे चटणी कधी बनवली का मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आता बघा, तुम्ही जर इथपर्यंत व्हिडिओ पाहत आला असाल, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर तुम्ही याच्या आधी चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर तुमचे खूप खूप असे धन्यवाद. आता इथे हे चटणीचं जे सारण आहे ते छान असं थंड झालेलं आहे. याच्यामध्ये थोडं पाणी घालायचं आणि मिक्सरला याला छान असं फिरून घ्यायचं. आता याच्यासाठी आपल्याला एक तडका करायचा आहे. तडक्यासाठी बघा, मी गॅसवर अशा प्रकारे तडका पॅन ठेवलेला आहे. तडका पॅन आपल्याला गरम होऊ द्यायचा आहे. त्याच्यामध्ये थोडं तेल घालायचं आहे. तेल इकडे कडकडीत गरम झालं की आपल्याला याच्यामध्ये थोडी मोहरी टाकायची आहे. मोहरीऐवजी तुम्ही जिरंसुद्धा वापरू शकता. मोहरी छान अशी तडतडली की थोडे कढीपत्त्याचे पानं घालायचे आहे आणि थोडी हिरवी मिरचीसुद्धा घालायची आहे. हिरवी मिरची कढीपत्ता छान असा झाला की तडका आपल्याला इथे बंद करायचा आहे, म्हणजे गॅस बंद करायचा आहे आणि इथे आपला एक छान असा तडका तयार आहे. आता बघा, तुम्ही जर लहान मुलांसाठी हा नाश्ता बनवत असाल किंवा ही चटणी बनवत असाल तर इथे तुम्ही हिरवी मिरची वापरू नका आणि लाल मिरची जी आपण याच्यामध्ये वापरलेली आहे चटणीमध्ये ते सुद्धा स्किप करू शकता. आता याच्यामध्ये थोडं मीठ घालायचं आहे आणि तडका टाकल्यानंतर ही चटणी छान अशी आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. खूपच चवीला चविष्ट अशी चटणी बनते बरं. तुम्ही डोशासोबत खाऊ शकता, अप्प्यासोबत खाऊ शकता किंवा जर इडली केली असेल तर त्या इडलीसोबतसुद्धा ही चटणी नक्कीच खाऊ शकता. खूप चवीला चविष्ट अशी ही चटणी बनवून तयार होते. आता इथे 10 ते 15 मिनटं पूर्ण झालेले आहे आणि आपली जे सारण आहे ते सुद्धा छान असं मुरलेलं आहे. एकीकडे आपल्याला डोशाचा तवा गरम करायला ठेवायचा आहे. तवा छान असा गरम झाला की याच्यावर थोडं तेल घालायचं. तेल घातल्यानंतर आपल्याला मधोमध थोडंसं असं तेल लावून घ्यायचं आहे. आज आपण कांदे व रवा मिळून छान असे थालीपीठ बनवत आहोत. याचे आपण छान असे भजेसुद्धा बनवू शकतो. तर इथे तुम्ही बघू शकता, या प्रकारे मी थोडं सारण घेतलेलं आहे. पाण्याचा हात घ्यायचा आणि छोटे छोटे असे थालीपीठ आपल्याला असे बघा थापून घ्यायचे आहे. अगदी सहज थापल्या जाते आणि खूपच चवीला चविष्ट असे थालीपीठ बनतात. आता थालीपीठ असं छान थापून झालं, एका साईडने हे थालीपीठ होऊ द्यायचं आहे आणि थोडं असं साईडने तेलसुद्धा आपल्याला याच्यावर सोडायचं आहे. आपल्याला खमंग होईपर्यंत हे थालीपीठ एका साईडने होऊ द्यायचं आहे, नंतर दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला हे थालीपीठ परतवून घ्यायचं आहे. मी या चॅनलवरती बरेच काही व्हिडिओ अपलोड केलेले आहे. त्याच्यामध्ये छान छान असे थालीपीठाचे सुद्धा व्हिडिओ आहे. ते जरी तुम्ही पाहिले नसेल तर तुम्ही ते सुद्धा जाऊन पाहू शकता. खूप वेगवेगळ्या आणि युनिक रेसीपी या चॅनलवरती आहे. जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर इथे तुम्ही बघू शकता, या प्रकारे एका साईडने थालीपीठ छान असं झालेलं आहे, दुसऱ्या साईडने सुद्धा आपण हे थालीपीठ परतवलेलं आहे. हे थालीपीठ आहे थोडं जाडसर राहतं म्हणून शिजायला थोडा वेळ लागते. दोन्ही साईडने आपल्याला खमंग होईपर्यंत हे थालीपीठ शिजू द्यायचं आहे. खूपच चवीला चविष्ट असं हे थालीपीठ बनते. तुम्ही याच्या आधी अशा प्रकारचं थालीपीठ कधी बनवलं का ते सुद्धा मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि इथे तुम्ही बघू शकता, मस्त दोन्ही साईडने हे थालीपीठ खमंग असं भाजल्या गेलेलं आहे. आता हे थालीपीठ आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि दुसरंसुद्धा थालीपीठ मी तुम्हाला कसं बनवायचं ते सुद्धा दाखवणार आहे. पहिलं थालीपीठ काढल्यानंतर आता आपल्याला थोडं तेल घालायचं आहे आणि अशा प्रकारे चमच्याने तेल पूर्णतः लावून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला थालीपीठाचा जो गोळा आहे तो थालीपीठाचा गोळा अशा प्रकारे ठेवायचा आहे.
पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि त्याने छान असं हे थालीपीठ असं थापून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे अगदी व्हिडिओमध्ये मी दाखवत आहे अगदी त्याच पद्धतीने आपल्याला सर्व काही इथे करायचं आहे. खूपच चवीला चविष्ट रवा व कांद्याचे हे थालीपीठ बनतात. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. आता इथे थोडं तेलसुद्धा आपल्याला अशा प्रकारे बघा सोडून घ्यायचं आहे. तेल सोडायचं आहे आणि एका साईडने खमंग होईपर्यंत हे थालीपीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता एका साईडने हे थालीपीठ जे आहे ते छान असं खमंग भाजून झालेलं आहे. आता आपण हे थालीपीठ परतवून घेऊया. परतवल्यानंतर आपल्याला दुसऱ्या साईडने सुद्धा थोडं तेल सोडायचं आहे आणि हे दुसऱ्या साईडने सुद्धा हे थालीपीठ छान असं शिजवून घ्यायचं आहे. अगदी खमंग होईपर्यंत दोन्ही बाजूनी हे थालीपीठ आपल्याला भाजून घ्यायचे आहे. ज्याप्रमाणे मी आधीही सांगितलं, थालीपीठ थोडे जाळे असतात म्हणून शिजायला वेळ लागतात, पण इथे आपल्याला खमंग होईपर्यंतच हे थालीपीठ भाजायचं आहे, नाही तर थालीपीठ कच्चे राहण्याची सुद्धा इथे शक्यता असते. तर तुम्ही इथे बघू शकता या प्रकारे आपलं दुसरंसुद्धा छान असं थालीपीठ बनून इथे तयार झालेलं आहे. या प्रकारेच आपल्याला जे सर्व काही थालीपीठ आहे किंवा जे सर्व सारण आहे त्याचे इथे थालीपीठ बनवून घ्यायचे आहे. तुम्ही अशा प्रकारे थालीपीठ घरी एकदा नक्की बनवा. तर इथे बघू शकता हे सुद्धा छान असं थालीपीठ झालेलं आहे. आता एका प्लेटमध्ये मी काढून घेणार आहे. इथे तुम्ही बघू शकता अप्रतिम असे हे थालीपीठ झालेले आहे आणि मस्त त्याच्यासोबत ही चटणी खूपच चवीला चविष्ट लागते. तुम्ही नक्की एकदा तुमच्या घरी ट्राय करा. आजचा व्हिडिओ किंवा आजची रेसीपी कशी वाटली कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका, कारण असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार. धन्यवाद.